फर्टिलायझर घेतात तुमचे वडील तुमच्या शेतासाठी, तेव्हा टॅक्स असतो.
वही आणायची असली दादा, तर पप्पा जर का म्हणलं माझ्या खिशात दहा रुपये नाही, तर इतकं वाईट वाटतं की आम्हाला एकदा
अगं
नाही बस
याच्यावर दिसत.
नको करू, आम्ही तीच भूमिका घेतोय. तुला एक माहिती का, मी मी विरोधी पक्षातला आमदार आहे, पण मी जर आज निर्णय घेतला असता, नाही तर काल निर्णय घेतला असता, तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो, नाही तर पदाधिकारी झालो असतो. पण मी या सरकारबरोबर का नाही जात? हे सरकार युवांच्या विरोधात आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, मजुराच्या विरोधात आहे, महिलांच्या विरोधात आहे.
मजुरी मजुरी जर का करायला गेलं तर लोक दुसऱ्या त्यांच्या वावरात तर खूपच राबून घेते, पण रोज बी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टेकवतात.
मजुराची. आणि दुसरं तुला काय माहितीये का, सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले, आम्ही त्यांच्या उपकार केले, बाकी काही मदत नाही केली तरी चालतं, असं सरकारचं मत आहे. पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिन्याला?
पण पंधरा रुपये नाही दिले चालते दादा, पण आमच्या मालांना भाव द्या.
बरं, खूप छान बाळा.
तू हे करू नको. पण तू आता कितवीत आहेस?
आठवी.
बरं, आता अकरावी बारावी कुठून करणार?
अकरावी बारावी पप्पा आमचे तर ते करते ते, पण पप्पा म्हणते चांगलं मोठ्या कॉलेजात घ्यायचंय ऍडमिशन.
मग तुझ्या घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का कोणी?
नाही.
हो, हिचं तू आठवी ना, अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा आहे. ही ही ज्या पद्धतीने बोलते ना, आक्रमक भूमिका घेते, तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळेच बनतील, ही मोठी अधिकारी बनेल. आणि ती बनत असताना आमचंही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून काहीतरी मदत म्हणून ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे, असा शब्द व्हिडिओ काढलेला आहे. ओके.